महाराष्ट्र, जय मराठी. आज आपण आहोत पनवेलमधील राजीव गांधी मैदानात. मैदानामधील हे खेळाडू लहान ल- लहान मुलांपासून वयस्करपर्यंत सर्व इथे खेळायला येतात. त्यांचे काही प्रश्न आहेत. ते बाजूला एक अकॅडमी झालेली आहे, त्याच्या बाजूला पालिकेचं हे आरक्षित खेळाचं ग्राउंड असं पालिकेने घोषित केलेलं आहे. पण त्या ग्राउंडमधून त्यांनी आता एक पंचेचाळीस फुटी रस्ता घेतलेला आहे आणि त्या रस्त्याच्या विरोधात इथले जे सर्व खेळाडू आहेत ते एकवटले आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूया.
आम्ही इथं वर्षानुवर्षे खेळतोय. हा संपूर्ण सिडकोनी रिझर्व्ह प्लॉट आहे स्पोर्ट्ससाठी. मागच्या दोन वर्षापासून ह्या प्लॉटचे दोन पार्ट केले. एक पार्ट वेंगसरकर अकॅडमी म्हणून दिला महापालिकेने. आम्ही कोणी काय बोललो नाही का बाबा वेंगसरकर अकॅडमी स्पोर्ट्ससाठी येते, राहिलेला पार्ट आम्हाला डेव्हलप करून मिळणार असं मिळणार. परंतु हा पार्ट सुद्धा आता संपूर्ण या इथे डम्पिंग ग्राउंड केलेला आहे. इथं संपूर्ण रोज सकाळ संध्याकाळ चायनीजवाले किंवा नारळवाले किंवा भाजीवाले सगळं घाण टाकतात. आणि आता मागच्या आठ दिवसापासून बघितलं तर ह्या ग्राउंडमधून आता एक पंचेचाळीस फुटाचा रोड काढतायत. म्हणजे ग्राउंडमधून रोड ही कुठेही परिस्थिती, कुठला मला वाटतं आर्किटेक्ट इंजिनियर का कुठला सिव्हिल इंजिनियर आहे जे रिझर्व्ह ग्राउंडच्या प्लॉटमधून रोड काढलाय. त्यामुळे आम्ही ॲजिटेशन करतोय, आम्ही विरोध करतोय. वारंवार आम्ही राजकीय नेत्यांना सांगतोय, विरोधकांना सांगतोय, विरोधी पक्षाला सांगतोय, पण कोणी इथं तळमळीने लक्ष देत नाही. म्हणून आता आम्ही सगळं केलंय. हे सगळे स्पोर्ट्सवाले एकत्र आलो. काल आम्ही एक पोस्ट बनवली, काल पोस्ट करून लोकांना अपील केली आणि त्या अपीलच्या माध्यमातून इथं आज जवळजवळ दीड दोनशे लोक आज सहज इथं उपलब्ध झाले आहेत वर्किंग डे असून सुद्धा. आणि तुम्ही सुद्धा मराठा एकीकरण समितीचे म्हणजे मराठी भाषेचं संवर्धन करण्याची समिती आहे तुमची, आणि तुम्ही सुद्धा त्याबद्दल आम्ही संपूर्ण जे स्पोर्ट्सवाले आहेत, जे काही इथे सगळे खेळतात यांच्या वतीने तुमचं सुद्धा मनपूर्वक आभारी आहेत, जेणेकरून आम्हाला हे ग्राउंड सर्व्हाइव्ह होऊ दे. हे आमच्यासाठी नाही, आम्ही तर आता साठीच्या आसपास आलो, परंतु येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा हे ग्राउंड राहायला पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे.
तर खेळाडूंच्या आणि संघटनेच्या माध्यमातून पालिकेला फक्त आपण एकच विनंती करणार आहोत की आता सध्याच्या युगामध्ये आपण बघतो लहान पिढीपासून सर्व स्मार्टफोनमध्ये गुंतलेले असतात, तर इथून वयस्करांपर्यंत इथे खेळून आपली शारीरिक स्वास्थ्य इथे टिकवलं जातं. तर हे एक नवीन पनवेलमध्ये, पूर्ण नवीन पनवेलमध्ये एकच मैदान खेळाचं शिल्लक आहे, त्यामुळे इथे खेळाचं ग्राउंडच शेवटपर्यंत राहावं या संदर्भात आपण पालिकेला मराठी एकीकरण समिती संघटनेच्या माध्यमातून या गुरुवारी निवेदन देऊया. निवेदन देऊन देखील जर पालिकेने ऐकलं नाही, हे खेळाचं ग्राउंड फक्त खेळाचं ग्राउंड म्हणून ठेवलं नाही तर आपण इथे गरज पडल्यास आंदोलन देखील करू, पण हे खेळाचं मैदान आपण खेळाचं मैदान हेच सुरक्षित राहावं यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शंभू महाराज के जय. भवानी, जय शिवाजी.